पोशाख, दी क्लॉथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील न्यायालय परिसरात वकील संघ व तालुका विधी सेवा समितीतर्फे लोक न्यायालयाचे यशस्वी आयोजन शनिवार 22 मार्च रोजी सकाळी 10:30 ते दुपारी 2:30 या वेळात करण्यात आले. या लोकन्यायालयात दिवाणी, फौजदारी व वादपूर्व प्रकरणापैकी तब्बल 197 प्रकरणाचा निपटारा दिवाणी न्यायालयाचे न्यायाधीश तथा पॅनल प्रमुख मंदार राऊत यांनी केला. त्यांना पॅनल मेंबर म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ PR Awati यांनी सहकार्य केले. निपटारा केलेल्या प्रकरणातून विविध बँका व पतसंस्थांनी तब्बल 79 लाख रुपयाची वसुली या लोक न्यायालयाद्वारे करण्यात आली आहे. पक्षकारामधील आपसातील वाद हे तडजोडीने व सामंजस्याने मिटविण्यासाठी दर 3 महिन्यातून एकदा या लोकन्यायालयाचे आयोजन करण्यात येते. 2025 या वर्षातील हे पहिले लोकन्यायालय असून या लोकन्यायालयास पक्षकारांनी देखील चांगला प्रतिसाद दिला. लोकन्यायालय यशस्वी करण्यासाठी तालुका विधी सेवा समितीचे वरिष्ठ लिपिक गणेश कदम, संचारेश्वर कदम, भाऊसाहेब गोंड, चित्रदीप शिंदे, निखिल कदम, MR Tekale, Suresh Giri यांनी सहकार्य केले. येत्या 10 मे रोजी पुढील लोक अदालतीचे आयोजन करण्यात येणार आहे. Mauli Aqua, Star Complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे RO water purifier व RO plant विक्री व दुरुस्तीसाठी भेटा. हनुमान कदम, रामेश्वर कदम, माऊली aqua, Star Complex, bus stand, Selu.